Smart Ahmednagar news.
अण्णाभाऊ साठे महामंडळातील कर्ज वितरणाच्या जाचक अटी रद्द करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचची मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. कराड मातंग समाज आणि मातंग समाजातील तत्सम जातीच्या आर्थिक उन्नतीसाठी स्थापन केलेल्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळातून कर्ज वितरणात जाचक अटी असल्यामुळे गरजवंत मातंग समाजातील युवकांना या महामंडळाचा हवा तसा उपयोग करून घेता येत नाही. त्यामुळे महामंडळातील कर्ज वितरणाच्या जाचक अटी रद्द करा अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. राज्यामध्ये मातंग समाजाची आर्थिक परिस्थिती विचारात घेऊन राज्य शासनाने मातंग समाजाचा आर्थिक स्तर उंचावला जावा या उद्देशाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची स्थापना केली. या महामंडळाच्या माध्यमातून तसेच राष्ट्रीयकृत बँकेच्या माध्यमातून मातंग समाजातील व्यावसायिकांना तसेच उद्योग सुरू करण्यासाठी कर्ज वितरण केले जाते. याचा मातंग समाजासाठी उपयोग होत असला तरी मात्र या महामंडळाच्या कर्ज वितरणात काही जाचक अटी घालण्यात आलेल्या आहेत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या कर्ज वितरणामध्ये राष्ट्रीयकृत बँकेत आजपर्यंतचे झालेले व्यवहार, काही ठराविक रकमेसाठी सरकारी नोकरदार जामीनदाराची आवश्यकता अशा इतर काही जाचक अटी घालण्यात आल्या आहेत. वास्तविक पाहता आर्थिक व्यवहार बँकेत मोठमोठे होत असतील तर किंवा बँकेत उलाढाल मोठी होत असेल तर खऱ्या अर्थाने या समाजातील त्या आर्थिक स्तर उंचावलेल्या लोकांना कर्जाची आवश्यकताच भासणार नाही. तसेच ज्यांच्याकडे व्यवसायासाठी आर्थिक बाजू कमकुवत आहे तशीच लोक कर्ज मागणी करत असतात. मात्र या जाचक अटीमुळे त्यांना कर्ज घेताना अडचणी निर्माण होतात. शिवाय अशा आर्थिक स्तर कमकुवत असणाऱ्या लोकांना सरकारी नोकरदार जामीनदार देखील होत नाही. त्यामुळे महामंडळाचा निधी आणि महामंडळाच्या माध्यमातून बँकेकडून मिळणारा निधी पात्र आणि गरजवंत व्यक्तींपर्यंत पोहोचत नसल्याची उदाहरणे आहेत. त्यामुळे जाचक अटी रद्द कराव्यात. मातंग समाजाचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी ज्या हेतूने महामंडळाची स्थापना झाली त्या उद्देशाने समाजातील गरिबांनी गरजवंत घटना कर्ज मिळण्यासाठी या महामंडळाच्या कर्ज वितरणातील असणाऱ्या जाचक अटी रद्द कराव्यात अशा मागणीचे निवेदन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या वतीने संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते, राज्य उपाध्यक्ष अस्लम शेख, कार्याध्यक्ष दीपक मोहिते, संपतराव मोहिते, विनायक क्षीरसागर, सागर जाधव सहशिष्य मंडळांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
जय भीम. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये कर्ज वितरणातील ज्या जाचक अटी आहेत त्या रद्द करण्यात याव्या या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या वतीनं आम्ही मुख्यमंत्र्यांकडे निवेदन दिलेलं आहे.
प्रतिनिधी विश्वास मोहिते.
या निवेदनातील माहिती अशी की हे अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या माध्यमातून कर्ज वितरण करताना जे सरकारी नोकरदार जामीनदार आवश्यक आहेत, त्याचबरोबर त्या अर्जदाराची त्या बँकेतील उलाढाल ही गेल्या कित्येक वर्षापासून सुरू असली पाहिजे, अशा पद्धतीची जाचक अटी आहेत. त्यामुळे मातंग समाजातील पात्र आणि ग- गरजवंत युवकांना या योजनेचा लाभ घेता येत नाही, म्हणून या अटी शिथिल कराव्यात अशी मागणी आम्ही केलेली आहे. येत्या काळामध्ये जर याकडे दुर्लक्ष झालं तर मात्र आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून देतो. जय भीम, जय भारत.